अरे ते कुचरवाट्यावर बसलेले ते पाच सहा काटे दहा काटे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच कायद्यावर करतो, आम्हालाच बोलतो, चुकीचं लिहितो.
हे महाशय कधी काळी काँग्रेस पक्षात सुद्धा होते. नशीब ते आता एवढंच सांगायचं बाकी आहेत महाराष्ट्रातल्या जनतेला. या महाराष्ट्राचा जन्मसुद्धा नरेंद्र मोदीमुळेच झाला. अकरा कोटी लोकांचा जन्म मराठी हा मोदीमुळेच झाला. एकंदरीतच लोकांनी निवडून दिलेल्या सरकारचा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा सुद्धा हा अपमान आहे.
बबनराव लोणीकर एवढा माज बरा नव्हे. आणि हिशेब काढायचा असेल तर तुमच्या गावात मी येतो का, पाराखाली घोंगडं टाकून हिशेबाला बसूया. मोदींनी काय काय दिले तेही काढतो. तुमच्या मोदीनं अजून काय काय आमचं काढून घेतलं याचा आमच्याकडे सुद्धा हिशेब आहे, तो सगळा सांगावा लागेल.
दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदींचं सरकार आलं, त्याच्यापूर्वी काँग्रेसचंच सरकार होतं आणि त्यावेळेला बबनरावांच्या अंगावर एकही कपडा नव्हता. ते दोन हजार चौदा नंतरच कपडे वगैरे घालायला लागले असं मला वाटतं. बबनराव लोणीकर हे माझे मित्र आहेत आणि म्हणून मी त्यांना गमतीनं एवढंच म्हणेन, बरं झालं दोन हजार चौदा नंतर हे सगळं तुम्ही खायला प्यायला लागला, चप्पल घालायला लागलात, कपडे घालायला लागलात, ते बरं झालं, एवढंच मी म्हणेन.
बबनराव लोणीकरांचं विधान हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यांनी जरीही काही लोकांना उद्देशून असं विधान केलं असलं तरीही अशा प्रकारचं विधान करायचा कोणालाही अधिकार नाही. आणि आम्ही सर्व हे जर जनतेचे सेवक आहोत तर आम्हाला मालक बनता येणार नाही. अशा प्रकारचं वक्तव्य देणं योग्य नाही. तशी समज ही बबनरावांना देण्यात येईल.